पासून स्वागत आहे. तर आपल्याला फक्त म्हणजे थोडाच वेळ हा व्हिडिओ चालणार आहे. 5-10 म्हणजे कमी वेळेमध्ये आपण प्रिन्सेस ब्लाऊजचा जो पुढचा पार्ट आहे तो कसा तयार करायचा ते मी सांगणार आहे. तर बघा, गळा रुंदी घेतलेली आहे मी 2.5 इंच, गळ्याचा आकार काढून घेतलेला आहे, पान आकार घेतला आणि आपल्याला विदाऊट कॅनोस पान आकार गळ्यावर कसा घ्यायचा आणि प्रिन्सेस ब्लाऊजचा पुढचा पार्ट आहे तो कशा पद्धतीत तयार करायचा आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, अशा पद्धतीने हा जो आपण गळा घेतलेला आहे त्या गळ्याला बरोबर या पद्धतीने टीप मारून घ्यायची. म्हणजे आपल्याला विदाऊट कॅनोस, बिगर कॅनोस वापरता आपल्याला हा गळा आहे तो स्टिच करायचा आहे. आणि काही काही मैत्रिणींनी कमरेला सुद्धा इथं पट्टी लावतात, तर आपल्याला इथं पट्टी सुद्धा लावायची नाही, बिगर पट्टीचंच आपल्याला म्हणजे झटपट आणि किती पण अर्जंट ब्लाऊज येऊ द्या, तर अशा पद्धतीत तुम्ही हा प्रिन्सेस ब्लाऊज जर स्टिच केला तर तुमचा ब्लाऊज आहे तो झटपट शिवून होणार आहे कमी वेळेमध्ये. हा जो गळा आहे बघा, ह्या पद्धतीमध्ये अर्धा इंच कपडा ठेवायचा आहे आणि गळ्याला कटिंग करून घ्यायची व्यवस्थित, कट लावून घ्यायचे गळे व्यवस्थित. संपूर्ण गळ्याला कडेकडेने असं छोटे छोटे कट आहेत ते टाकायचे आहेत. तर हे कट कावर लावायचे, तर हे कट लावल्यामुळं आपण जो गळ्याला आकार घेतलेला आहे त्या आकाराला फिनिशिंग आहे ती एकदम परफेक्ट येते. आता लगेच आपण हा उलटा करून घेऊ का ब्लाऊज. हे बघा, म्हणजे आपण कॅनोस न वापरता आपल्याला हा स्टिच करायचा आहे ब्लाऊज. कॅनोसचा आपल्याला यूज नाही करायचा आहे. तर आपण जो काही गळ्याला पान आकार घेतलेला होता तो आकार आपला घेऊन झालेला आहे. आता आपण सरळ कमरेलाही एक सरळ टीप आहे ती मारून घेऊ.
आणि संपूर्ण कडेकडेने टिपा मारून आपल्याला जे काही एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपण कटिंग करून टाकणार. तर डेली यूजसाठी प्रिन्सेस ब्लाऊज जर शिवायचा असेल तर तुम्ही स्टिच करा, म्हणजे तुमचा ब्लाऊज आहे तो झटपट शिवून होतो. आणि तुम्हाला कस्टमरचे सुद्धा जर ब्लाऊज येत असेल, किती अर्जंट ब्लाऊज येऊ द्या, जर ह्या पद्धतीत तुम्ही जर स्टिच केले ब्लाऊज तर तुमचे ब्लाऊज आहे ते झटपट शिवून होणार आहे. हे बघा, जे काय आपला एक्स्ट्राचा ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो आपण झटपट कटिंग करून टाकू. आणि मी हे जे प्रिन्सेस ब्लाऊजचं कटोरे आहेत ते आधी जॉईंट करून घेतलेले आहेत आणि आपला कपडा आहे तो इथं कमी पडला होता, त्याला मी हे बघा अशा पद्धतीत आहे ते जॉईंट देऊन घेतलेले आहेत. तर हा जो जॉईंट आहे तो आपल्या फिटिंगमध्ये जाणार आहे, हा दिसणार सुद्धा नाही. तर ह्या पद्धतीत प्रिन्सेस ब्लाऊजची कटोरी आहे आपण अशा पद्धतीने जॉईंट करून घ्यायचा आहे. तर ह्याचा जो पफ आहे तो तुम्ही बघू शकता, छान आलेला आहे ह्याचा पफ सुद्धा. आता दुसराही पार्ट आपण लगेच जोडून घेऊ, म्हणजे संपूर्ण आपला प्रिन्सेस ब्लाऊजचा पुढचा पार्ट आहे तो तयार झालेला आहे.
तर हा पण कटोरी प्रिन्सेसचा जो पार्ट आहे आपण जॉईंट करून घेतला. तर आपण ह्याला वरतून एक दापटीप देऊन घ्यायची, एकसारखी आपल्याला दापटीप द्यायची आहे. इकडून पण आपल्याला त्याच पद्धतीत जी साईड आपण इकडून दिलेली आहे त्या साईडला दापटीप द्यायची. तर अशा पद्धतीत आपला जो प्रिन्सेस ब्लाऊज आहे, हे बघा याचे पफ आहे, छान आलेला आहे. आणि आपला प्रिन्सेस ब्लाऊजचा जो पुढचा पार्ट आहे तो पण आपला तयार झालेला आहे. तर हा जो व्हिडिओ आहे बघू शकता प्रिन्सेसचा, हा जो आपण पुढचा पार्ट आहे तो झटपट तयार केलेला आहे. तर तुम्हाला हा पार्ट आहे जो ही पद्धत आहे तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या पण नवीन मैत्रिणी आहेत त्यांच्यापर्यंत शेअर करा आणि ज्यांना पण शिकण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी हा खूप युजफुल व्हिडिओ आहे. तर कसा वाटला याचा पफ वगैरे ते पण मला तुम्ही सांगा आणि फिनिशिंगसुद्धा आपल्या ब्लाऊजची कशी ती पण तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मग चला सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.